हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी naina माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. संध्याकाळची वेळ आहे आणि आता स्वप्नीलने Chicken आणलंय आणि म्हणलं की मला कंटकी बनवून दे, तर म्हटलं चला कंटकी बनवूया. आणि तुम्ही सुद्धा बनवली असेल ना, नसन बनवली तर काय हरकत नाही, मी बनवायला शिकवते तुम्हाला कसे बनवते मी. आता बरेच जण बनवतात पण सगळ्यांची पद्धत ही वेगळी असते बनवण्याची. आज मी कसे बनवते ते तुम्हाला दाखवते, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आवडल्यानंतर लाईक शेअर सबस्क्राईब आणि हाईप करायला सुद्धा विसरू नका, ठीक आहे. तर चला आधी चिकनला आपण मसाला लावून घेऊया आणि नंतर कंटकी बनवूया. तर एक ते दीड तास झाला चिकनला मसाला लावून ठेवलाय आणि मस्तपैकी असं Chicken मसाल्यामध्ये मुरलेलं आहे. आता आपण कंटकी बनवायला सुरुवात करू, Chicken फ्राय करायला सुरुवात करू. तुम्ही इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले, तर फ्राय करायच्या आधी आपण मस्तपैकी चिकनला एकदा मिक्स करून घेऊ आणि नंतर आपण फ्राय करूया, ठीक आहे. तेल बघू शकताय मस्तपैकी असं गरम, तेलसुद्धा गरम झालंय आणि आता आपण तेलामध्ये एक एक पीस फ्राय करायला सोडूया. जेवढे पीस बसतात ना एकदा तेवढे पीस टाकायचे.
तर तेलामध्ये Chicken सोडल्यानंतर लगेच पलटायचं नाही, अर्धा एक मिनिट थांबायचंय आणि नंतर पलटायचं आहे, नाही तर मसाला सगळा कढईला चिटकून जाईल आणि Chicken फक्त वरती येईल आणि चवीला सुद्धा ते चांगलं लागणार नाही. तर हे बघा, मी झारणं घातल्या घातल्या लगेच Chicken पलटी झाले, बिलकुल सुद्धा म्हणजे जरा सुद्धा त्याला असं कढईला चिटकलेलं नाही. का तर मी एक मिनिट थांबले आणि नंतर मग हे केले, पलटी केले. शिवाय तेल सुद्धा व्यवस्थित गरम झालं पाहिजे. कमी गरम झालेल्या तेलामध्ये Chicken टाकलं तर खाली चिटकून जाईल आणि मसाला सगळा कढईला चिटकल, शिवाय तेल करपल आणि नंतर मग ते चांगलं सुद्धा लागणार नाही. तर आपण बऱ्याच वेळा बाहेरून कंटकी आणतो, बरेच जण आणत असतील, आम्ही सुद्धा कधी कधी आणतो. पण काय होतंय, चिकनचा एवढा छोटा पीस असतो आणि त्याच्यावरती मसाला एवढा मोठा जाडा असतो, तर मसालाच लागतो खाताना, Chicken तर लागत नाहीये. पण जर घरी आपण आणून Chicken जर असं बनवलं ना तर चवीला सुद्धा चांगलं लागतं आणि आपल्याला माहित आहे आपण किती स्वच्छ पद्धतीने बनवलेलं आहे, माहित नाही बाहेर कसं बनवतात कसं नाही, पण कधीतरी बाहेरचं आपण खातो, काय हरकत नाही कधीतरी खायला. पण बऱ्याच जणाला आठवड्यातून दोन तीन वेळा असं बाहेरचं आणून खायला लागतं, तर तसं न करता घरी आणा आणि बनवून खा, ठीक आहे. मी तुम्हाला आणखीन जवळून दाखवते किती मस्त असं Chicken आपलं फ्राय व्हायला लागलंय. मी तुम्हाला जवळून दाखवते, मस्तपैकी आपली कंटकी फ्राय होती आणि चवीला सुद्धा तेवढी चांगली लागणार. तुम्ही जर कधी बनवली नसेल तर एकदा नक्की करून बघा, आणि जर तुम्ही बनवली असेल तर तुम्हाला तर चव माहितीच आहे. शिवाय सगळ्यांची सांगितल्याप्रमाणे पद्धत सगळ्यांची वेगळी वेगळी असते. बरेच जण फक्त मसाला जो मी दाखवला ना तो मसाला फक्त टाकून कंटकी बनवतात, बाकी दुसरं काही त्याच्यात टाकत नाहीत. पण जे मी सांगितले ना ते जर टाकून बनवलं ना तर कंटकी इतकी मस्त आणि चवदार होईल ना, तुम्ही खात राहताल. तर तुम्हाला जवळून एकदा दाखवते आणखी. तर कंटकीला कलर सुद्धा मस्त आला. आपण ह्याच्यामध्ये कलर वगैरे काही टाकला नाही, फक्त मसाला टाकलाय. आणि बघू शकता मस्तपैकी अशी कंटकी आपली तयार होत आली, झालेली नाही आणखी. तर बघू शकता मस्तपैकी अशी कंटकी फ्राय झाली आणि सगळे पीस व्यवस्थित शिजल्यात. आता मी साईडला काढून घेते. गॅस फास्ट आहे, कमी गॅस केलेला नाही. थोडंसं तेल असं निपटून घ्यायचं आणि ताटामध्ये कंटकी काढून घ्यायची. तर आता ती काढून घेतल्यात पीस, आता दुसरे पण टाकू लगेच.
दुकान आलं का? हा, बंद आहे, बंद आहे.
तर हे बघू शकता किती मस्त अशी कंटकी झालेली आहे. अशी कंटकी फक्त घरीच बनते, बाहेर बनत नाही. आणि तेल जरा सुद्धा नाही, जे सगळे पीस एकदम असे कोरडे कोरडे आहेत बघा, तेल जरा सुद्धा नाही याच्यामध्ये, दिसले ना. तर चला मग मी सगळी कंटकी बनवून घेते आणि झाल्यानंतर आता माहित नाही हो राहते का नाही, आता फ्राय करणार. स्वप्नील आला सगळ्यांना खायला देते. गरमागरम चांगली लागते, थंड झाल्यावर बी चांगली लागते म्हणा, पण गरम आणखीन खायला मजा येते. ही गॅस जरा फास्ट आहे, ह्या गॅसवरती ठेवते जरा लवकर होईल. मी आता बनवणार आहे तो फ्रीजमध्ये पाणी ठेवलं होतं. आता थंडीमध्ये पाणी मी फ्रीजमध्ये ठेवत नाही बॉटल भरून, का तर मग स्वप्नील पितो पाणी आणि नंतर मग त्याला सर्दी वगैरे होईल त्याच्यासाठी. इथं पातेलं भरून मी फ्रीजमध्ये पाणी ठेवलं होतं, थंड झालं. आता बनवणार आहे तूप. तर ही बघू शकताय मलई साठवून ठेवली होती, तर ही वीस दिवस झाले असतील, दहा पंधरा वीस दिवस असेल, जास्तीत जास्त वीस दिवस असतील, त्यापेक्षा सुद्धा कमी दिवसाची मलई आहे. तर एवढी साठलेली मलई आता मी तूप बनवायला सुरुवात करते. थोडी थोडी मलई घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची अशी, हे बघ, आणि वतायचं आहे त्याच्यामध्ये थंड पाणी आणि त्याला चांगलं मिक्सरचं झाकण लावून जोपर्यंत लोणी जोपर्यंत लोणी होत लोणी होत नाही तोपर्यंत मिक्सरमध्ये असं फिरवून घ्यायचं. तर एकदा फिरवलंय आणि बघू शकता क्रीम कशी झाली, आपली फ्रेश क्रीम कशी असते तशी क्रीम झाली, हे बघा. तर आणखीन ह्याच्यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकते आणि आणखीन एकदा फिरवते. तर हे बघा कसं मक्खन तयार झाले, एकदम पांढरं शुभ्र.
आणि हे जे खालचं राहते ना पाणी, हे ताक असते हे बघ. तर आता सगळं मक्खन एका पातेल्यामध्ये मी काढून घेते. मी हाताने नाही काढत, हाताला अर्ध्याने मी चिटकून जाते आणि हात पण खराब होते, तर मी असं चमच्याने काढते. खूप जास्त असा पसारा करायचा नाही, फक्त एवढं एकामध्ये मलाई आहे एका भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा वाटायचं आणि याच्यामध्ये काढून ठेवायचं. त्यासाठी खूप जास्त असं पसारा होत नाही. तुम्हाला तुम्हाला हे ताक जर पाहिजे असेल ना तर तुम्ही साईडला काढून ठेवू शकताय, नाही तर मग ओतूनसुद्धा देऊ शकताय. मी सुद्धा ओतूनच देणार आहे, का तर सांगितल्याप्रमाणे दहा पंधरा वीस दिवसाची मलाई होती, तर मी त्याचं ताक घेणार नाही. एक तर वातावरण थोडंसं थंडावलेलं आहे आणि त्याच्यात अजून हे ताक पिलं तर अजून सर्दी खोकला व्हायचा, त्यासाठी मी हे फेकून देणार आहे. बटर आहे हे बघा, बघा चमच्याला चिटकत नाही आहे. तर चला मी आता आणखीन हे सगळं वाटून घेते आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर सगळं लोणी काढून झालंय आणि आता ह्याच्यामध्ये थंड पाणी ओतायचं आहे. चार पाच पाण्याने हे लोण्याचा गोळा चांगला धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून माहीत आहे तूप कडवताना त्याचा वास येतो, तर वास नाही येण्यासाठी एकदम मस्त असं सगळं ही लोणी धुवून घ्यायचं दोन चार पाण्याने आणि नंतर गॅसवरती ठेवायचं. नंतर गॅसवरती ठेवायचं. तर हे बघा हे असं पाणी निघतंय, हे पाणी काढते मी धुवून. आणि खूप जास्त असा पसारा बिलकुल झालेला नाही माझ्याकडून. तर हा एक डब्बा भरला आहे मिक्सरचं भांडं. जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत हे लोणी धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे जे लोणी असं जाईल ना तसं. तर गॅसवरती तूप कढायला ठेवलंय. आता जोपर्यंत तूप कडतंय, थोडासा कमी मीडियम गॅस करून ठेवलंय, तोपर्यंत मी जरा टी व्ही बघते. उभा राहून राहून पायाला मुंग्या आल्यासारखं झालंय, का तर थोडासा पाऊस पडून गेलाय, थोडासा नाही बराचसा पाऊस पडून गेलाय. भांडेसुद्धा माझे पडलेत, पाऊस पडून गेलाय आणि एकदम अशी लादी सगळी एकदम थंडगार अशी पडली. उभा राहून राहून पायाला असं मुंग्या आल्याने वाटायला लागलं. तर थोडा वेळ बसते, तोपर्यंत तूपसुद्धा तयार होते. आणि तूप झाल्यानंतर एका साईडला गाळून घेते, काय करते काय नाही तुम्हाला तूप झाल्यानंतर दाखवते. आणि नंतर मग सगळी भांडी मी एकदाच घासते, ठीक आहे.
तर हे बघू शकताय बरंचसं तूप तयार झाले. आणि बघा आणखीन थोड्या वेळ ठेवते आणि नंतर मग गाळून आपण एका डब्यामध्ये ठेवायचे. तर आणखीन थोड्या वेळ ठेवते पाच मिनटं आणि नंतर गॅस बंद करते. खूप जास्त करपवायचं नाही, नाही तर मग असं करपल्याला वास येतोय. पण आणखीन पाच मिनटं ठेवते. थोडंसं जरा हे पांढरं जे दिसते ना थोडंसं नॉर्मल लाल होऊ देणार आहे, खूप जास्त नाही आहे पण. नंतर एका डब्यामध्ये गाळून घेणार आहे. तर हे आहे पहिलंच तूप, हे बघा. आणि आता ह्याच डब्यामध्ये ते पण तूप गाळून ठेवणार आहे. हे बघा एकदम मस्त असं दाणेदार तूप आहे. तर हे बघा मी गॅस बंद केलाय आणि तुपाचा मस्त असा सुगंध सुटलाय. हे बघा लाल सुद्धा झाले आता. खूप जास्त करपवायचं नाही, नाहीतर मग थोडंसं तूप लालसर दिसतंय, पांढरं असं दिसत नाहीये किंवा पिवळं पण दिसत नाहीये, करपल्यासारखं दिसतंय. माझ्याकडून एकदा करपलं होतं तूप, तुम्हाला दाखवते करपलेलं तूप. तर हे बघू शकता एकदा मी तूप बनवलं, असा डब्बा आहे प्लास्टिकचा, ते अर्ध्याच्या वरी झालं होतं किंवा जास्त झालं होतं. ह्या डब्यामध्ये मी काढून ठेवलं, पण खूप जास्त असं लालसर दिसायला लागलं, करपल्याला दिसायला लागलं आणि चवसुद्धा थोडीशी करपल्याला लागायला लागली, म्हणून मी ह्या साईडला ह्या डब्यामध्ये काढून ठेवलं आणि नंतर ह्याच्यामध्ये दुसरं तूप टाकलं. आणि आता हे बघू शकता थोडंसंच राहिलं बघा, संपलं हे तूप. आता फेकून तर देऊ शकत नाही, म्हणून मी असंच रवा हे वगैरे काहीतरी उपमा रवा करताना आणि हे तूप मी संपून टाकलं. आता थोडंसंच राहिले ते पण संपून जाईल. तर असं लालसर दिसतं, बघितलं की तुपामध्ये किती फरक दिसतोय हे बघा, दिसलं ना, हे लाल दिसतंय आणि हे पांढरं दिसतंय. गरमच तूप गाळते जेणेकरून ते व्यवस्थित गाळलं जातंय, थोडासा वेळ लागेल. तर चला मग हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. भांडे घासायच्यात, वरती चालायला जायचं होतं पण पाऊस यायला लागलाय, तर आता चालणं पण काय होत नाही. तर भांडे घासते आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि हाईप करायला सुद्धा विसरू नका. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.